नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालाय आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार पेय प्यायला सगळ्यांनाच आवडतात. तर आज आपण पाच वेगवेगळ्या फ्लेवरच्या मस्त क्रीमी आणि दाटसर मलाईदार लस्सी बनवतोय. पहिले तीन फ्लेवर बनवण्यासाठी इथे मी दोन कप दाटसर दही घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर घालायची आहे. त्यानंतर रवी किंवा विस्कच्या मदतीने हे मिश्रण आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे, दही छान स्मूथ होईपर्यंत आणि साखर व्यवस्थित एकजीव होईपर्यंत. आता इथे माझं दही जास्त आंबट नव्हतं म्हणून मी दोन कप दह्यासाठी अर्धाच कप साखर घेतली. तुमचं दही थोडंफार जास्त आंबट असेल तर तुम्ही थोडीशी साखर वाढवू शकतात. किती गोड कसं हवंय त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. लस्सी करताना कधीही मिश्रण मिक्सरला फिरवायचं नाही. मिक्सरला फिरवलं की दह्याचं दाणेदार टेक्स्चर असतं ते निघून जातं आणि लस्सी तितकी चवीला छान लागत नाही. व्यवस्थित घोटून घेतलंय. आता मी घेतलेलं दही थोडं जास्त घट्ट होतं म्हणून मिश्रण दाटसर झालंय. तर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी इथे मी अर्धा कप दूध घातलंय. बरेच जण पाणी घालतात पण पाण्याने लस्सीची चव बिघडते म्हणून कधीही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये दूधच घालायचं. व्यवस्थित असा आपला लस्सीचा बेस तयार झालाय. एक पाच मिनटं बाजूला ठेवूया म्हणजे साखर व्यवस्थित एकजीव होईल. पहिला फ्लेवर आपण बनवतोय केशर पिस्ता लस्सी. त्यासाठी थोडंसं दूध घेतलंय, त्यामध्ये गरम करून घेतलं होतं केशर आणि दहा पंधरा पिस्ते अर्धा तास भिजवून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यात काढायचं. थोडंसं केशरचं दूध मी काढून घेतलंय, ते सुरुवातीलाच मी जास्त केलं होतं, पुढच्या कोणत्या फ्लेवरमध्ये वापरेल ते सांगते. आणि हे मिक्सरला आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. खूप स्मूथ पेस्टसुद्धा करायची नाही आहे. लस्सी पिताना किंवा खाताना दाताखाली पिस्ता आला की छान लागतो. आता पहिली आपण केशर पिस्ता लस्सी तयार करूया. तर ग्लासमध्ये थोडासा आपण तयार करून घेतलेला लस्सीचा बेस घ्यायचा आहे, जो आपण सुरुवातीला तयार केला. त्यामध्ये आपण केशर पिस्ताचा जो मस्त फ्लेवर तयार केला आहे तो घालायचा. साधारण दोन ते अडीच चमचे इतका मी घालते. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे छान हलक्या हाताने. आणि वरतून आपली आता लस्सी घालायची जी आपण तयार करून घेतली आहे. इथे आपली मस्त अशी केशर पिस्ता लस्सी तयार झाली. गार्निशिंगसाठी आपण जे केशर पिस्त्याचं मिश्रण तयार केलं होतं ते थोडंसं वरतून घालायचं. तुम्ही थोडेसे पिस्त्याचे कापसुद्धा घालू शकता. दुसरा फ्लेवर तयार करण्यासाठी ग्लासमध्ये परत थोडासा लस्सीचा बेस घ्यायचा. आपण रोज लस्सी करतोय म्हणून मी दीड टेबलस्पून रुअफजा यामध्ये घालते. याऐवजी तुम्ही रोज सिरप घालू शकतात. गुलकंद असेल तर थोडासा गुलकंदसुद्धा घालू शकतात. एक ग्लाससाठी मी दीड टेबलस्पून घातले, परफेक्ट चव येते. छान ढवळून घेतलं, लस्सी घालायची, परफेक्ट दाटसर क्रीमी रोज लस्सी तयार झाली. हा माझा खूप जास्त आवडीचा फ्लेवर आहे. गार्निशिंगसाठी वरतून आपल्याला थोडासा रुअफजा घालायचा आहे. ही लस्सी पिल्यानंतर इतकं छान वाटतं, मस्त रिफ्रेशिंग आणि कूल. दुसरा फ्लेवरसुद्धा तयार झाला. तिसरा फ्लेवर तयार करूया. त्यासाठी ग्लासमध्ये परत आपल्याला लस्सीचा बेस घ्यायचा आहे. जे सुरुवातीला केशरचं दूध मी काढलं होतं ते मी यामध्ये एकजीव केलं आहे, कारण आपण इथे ड्रायफ्रूट लस्सी बनवतोय.
केशरचं दूध नसेल मिक्स करायचं, नाही केलं तरीही चालेल. यामध्ये एक चमचा ड्रायफ्रूट्सची पावडर घालते. इथे मी काजू बदाम थोडेसे जाडसर वाटून पावडर केली आहे, ती एक चमचा आपण घातली. एकजीव केली, वरतून आपली लस्सी टाकायची आणि मस्त इथे आपली दाटसर रिच क्रीमी आणि हेल्दी ड्रायफ्रूट लस्सीसुद्धा तयार झाली. ड्रायफ्रूट्सचे काप आणि थोडीशी टुटी फ्रुटीने याला गार्निश करायचं. तिसरा फ्लेवरसुद्धा आपला तयार झाला. तर आपण सुरुवातीला जो लस्सीचा बेस तयार केला होता त्यापासून हे तीन मोठे ग्लास आपली लस्सी तयार झाली, मस्त दाटसर आहे. आता चौथा फ्लेवर करताना शक्यतो तो मिक्सरमध्ये करायचा, कारण आपण इथे चॉकलेट लस्सी करतोय, तर ते चॉकलेट व्यवस्थित एकजीव व्हावं म्हणून मी इथे मिक्सरमध्ये करते. तर अर्धा कप दही घेतलंय, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी दोन तीन चमचे दूध, यामध्ये एक चमचा साखर घालायची. साखर थोडी कमी घालायची कारण इथे आपण चॉकलेट सिरप घालतोय. यामध्ये इथे मी एक दीड चमचा चॉकलेट सिरप घालते, जे इझिली मार्केटमध्ये मिळतं. आधी मी घातलं, थोडीशी क्लिप मिस झाली, तर या पद्धतीने आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. तुमच्याकडे चॉकलेट सिरप नसेल तर काय करायचं, थोडंसं दूध गरम करायचं, त्यामध्ये आपली डेअरी मिल्क चॉकलेट टाकायची, वितळली की ती तुम्ही वापरू शकता. मस्त अशी आपली चॉकलेट लस्सी तयार झाली आहे. गार्निशिंगसाठी ग्लासला थोडंसं चॉकलेट सिरप लावायचं, म्हणजे ग्लाससुद्धा मस्त दिसतो, पिताना खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि ही लस्सी लहान मुलांना खूप आवडते आणि चवीलासुद्धा मस्त लागते. वरतून गार्निशिंगसाठी परत थोडंसं चॉकलेट सिरप, परफेक्ट दाटसर आणि क्रीमी चॉकलेट लस्सीसुद्धा तयार झाली. आता आपण बेसिक फ्लेवर करतोय पंजाबी लस्सी, फक्त सर्व मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करणार आहे. पंजाबी लस्सी करण्यासाठी अर्धा कप दही घेतलंय, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी दूध. दही तुम्हाला किती दाटसर आहे, लस्सी किती दाटसर पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही दूध घाला. त्यानंतर यामध्ये दोन चमचे मी साखर घातली आहे, साखरसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात. आणि पंजाबी लस्सीमध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आणि व्यवस्थित आपल्याला हे आता घुसळून घ्यायचं आहे. डाळ घोटणीच्या मदतीने, रवीच्या मदतीने किंवा विस्कच्या मदतीने घेऊ शकतात. मस्त असं छान आपण फेटून घेतोय. इथे आपली छान पंजाबी लस्सी तयार झालेली आहे. ही लस्सी अशीच्या अशी ग्लासमध्ये ओतून तुम्ही सर्व करू शकतात, पण आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने सर्व करतोय म्हणजे तुम्हाला सहावा फ्लेवरसुद्धा कळून जाईल. तर ही तयार झालेली पंजाबी लस्सी मस्त ग्लासमध्ये काढायची, अशीच्या अशी तुम्ही सर्व करू शकतात, पण मी सर्व करताना यावर मस्त असं व्हॅनिला आईस्क्रीम घालते. तर हे मी घरीच तयार केलेलं व्हॅनिला कस्टर्ड आईस्क्रीम आहे, रेसिपी चॅनलवर आली आहे, तुम्ही नसेल पाहिली तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. मस्त अशी ही आईस्क्रीमची रेसिपी आहे ज्यामध्ये आपण व्हिपिंग क्रीम किंवा बीटरचा वापर न करता मस्त आईस्क्रीम तयार केली आहे. आईस्क्रीम आणि टुटी फ्रुटी घालून हा पाचवा फ्लेवरसुद्धा आपण सर्व केला आहे. इथे पाचही प्रकारच्या मस्त दाटसर क्रीमी अशा आईस्क्रीम तयार आहे. फ्लेवर एक आणि एक परफेक्ट असे अफलातून आहे. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये ह्या लस्सी नक्की ट्राय करा. कुठलाही एकच फ्लेवर बनवायचा असेल तर लस्सीचा बेस तयार करायचा, त्यामध्ये फ्लेवर टाकायचा, मिक्स करून सर्व करायचं, इतकं सोपं आहे.
माझ्या दोन आवडीचे फ्लेवर मी टेस्ट करून सांगते. पहिला तर केशर पिस्ता, अफलातून चव लागते, परफेक्ट गोड आहे, दाटसर आहे, क्रीमी आहे. आणि माझा सगळ्यात आवडीचा म्हणजे रोज लस्सी. तर रोज लस्सी पिली ना एक वेगळंच रिफ्रेशिंग आणि गार फील होतं. हे पाचही प्रकार तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. लस्सीच्या रेसिपी आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत.